भुमि मुक्ती मोर्चा राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य, आंबेडकरी विचारवंत आणि व्याख्याता आहे. महाराष्ट्रामध्ये व्याख्याता म्हणून मी प्रसिद्ध आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये सध्या रणधुमाळी सुरू असताना या ठिकाणी आम्ही बघितलं की सबंध जिल्हाभर फिरून पाहिलं, फिरता क्षणी असं कळलं की अत्यंत बुद्धिजीवी, हुशार, उच्च शिक्षित आणि सर्वांना घेऊन चालणारे, तब्बल दोन वर्षापासून वन मिशनच्या अंतर्गत काम करणारे, गोरगरिबांचे, शोषित पीडितांचे, दलितांचे प्रश्न सोडवणारे, महिलांचे प्रश्न सोडवणारे आणि महाराष्ट्रभर सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे उमेदवार संदीप शेळके हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांची निशाणी कॅमेरा आहे आणि ते उभे असताना त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी जे विषय टाकलेले आहेत ते सर्वांगीण विकास बुलढाणा जिल्ह्याचा, हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि या विकासासोबत कुठली जात फॅक्टर त्यांच्याकडे नाही. जात फॅक्टर त्यांनी कधीच ठेवलं नाही. सबंध जिल्ह्यामध्ये शोषित, पीडित, दलित, पदलित, आदिवासी आणि सगळ्या जाती धर्माचं सगळ्या जाती धर्माचं नेतृत्व करून या बुलढाणा जिल्ह्याचा चेहरा मोहरा त्यांना बदलवायचा आहे. हा चेहरा त्यांना बदलून टाकून या ठिकाणी जात फॅक्टर खोडून टाकून इथे एक मानवता म्हणून शेतकरी, कष्टकरी, मदत ह्या मूलभूत गरजा ज्या व्यक्तीच्या आहेत त्या मूलभूत गरजांना घेऊन ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये उभे आहेत आणि उभे असताना त्यांची निशाणी कॅमेरा आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे, देशामध्ये अनेक लोक अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले. हा इतिहास आहे. बुलढाणा जिल्ह्याचा इतिहास आहे, अमरावती जिल्ह्याचा इतिहास आहे, अनेक जिल्ह्याचे इतिहास आहेत की अपक्ष उमेदवार निवडून आले, फक्त ते स्वच्छ प्रतिमेचे असावे. आम्ही सध्या समर्थन यांच्या कॅमेरा निशाणीवर करतो आणि तमाम लोकांना आवाहन करतो की संदीप शेळके जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांची निशाणी आहे कॅमेरा. या कॅमेरा निशाणीवर आपलं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी आपण शोषित, पीडित, दलित, पदलित, आदिवासी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आणि प्रामुख्यानं आमच्या संघटनेच्या लोकांनी या ठिकाणी त्यांना निवडून द्यायला पाहिजे, बटनवर शिक्का मारला पाहिजे असं मी आवाहन करतो.
मी अंबादास वानखेडे, भुमि मुक्ती मोर्चा या संघटनेच्या संस्थापक सदस्यापैकी मी एक आहे आणि जिल्ह्यात शोषित, पीडित, वंचित, बेघर असलेल्या लोकांचा जो लढा आहे हा आम्ही लढत असतो. त्यासोबतच मी खामगाव पंचायत समितीचा माजी उपसभापती म्हणून राहिलेला आहे आणि एकूण लोकशाहीवादी, संविधानवादी, मानवतावादी, पुरोगामी चळवळीमधली जेही माणसं या जिल्ह्यामध्ये कार्यरत असतील त्या सर्वांच्या खांद्याला खांद्या लावून नेहमी काम करत असतो. त्याच अनुषंगाने संदीपदादा शेळके हे माझे चळवळीतील एक मित्र आहेत आणि उद्या होऊ घातलेल्या सव्वीस तारखेच्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये ते अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. मी या चळवळीच्या आणि एकूण या लोकसभेच्या निवडणुकीच्या गेल्या पंधरा दिवसाच्या एकूण रणधुमाळीच्या याच्यामध्ये लक्ष घातलं असता असं लक्षात आलं, सर्व पक्षांचे जाहीरनामे, सर्व पक्षांच्या सभा, सर्व पक्षांच्या प्रचार यंत्रणा ह्या सगळं पाहिल्यानंतर या शेवटच्या क्षणी आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचलो आहोत की सर्वसामान्यांना घेऊन चालणारा एक उमदा आणि ज्याच्याकडे विजन असलेला असा तरुण आदरणीय संदीप भाऊ शेळके हे अपक्ष म्हणून या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढत आहेत आणि त्यांचा जाहीरनामा पाहिल्यानंतर या जिल्ह्याला सुजलाम सुफलाम आणि समृद्ध बनवण्यासाठी त्यांच्याकडे कृती कार्यक्रम आहे आणि त्या कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने आणि त्या